हे सरकार शिवद्रोही आहे, हे सरकार कुचकामी आहे. संभाजी ब्रिगेड नेहमी ओरडून सांगते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये बसवला होता, प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते बसवला, परंतु प्रधानमंत्र्यांच्या प्रेमापोटी अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम करून पुतळ्याला कुठलीही शासकीय मान्यता किंवा तसा रेखीव पुतळा अजिबात बनवलेला नाही. उलट छत्रपती शिवरायांचा पुतळा ओबडधोबड पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं बसवला. झालं काय, आठच महिन्यात एवढा मोठा पुतळा खाली पडला. हा छत्रपतींचा अवमान आहे. अहो, तुमच्या माझ्यासाठी छत्रपती सर्वोच्च आहेत, परंतु त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भावनिक राजकारणासाठी वापर करून शिवप्रेमींना भूलतापांना बळी पाडण्यासाठी जाणीवपूर्वक सरकार हा शिवद्रोही खेळ करत आहे. जे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिवस्मारक मुंबईमध्ये अरबी समुद्रात करू शकत नाही, एवढंच काय, जे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ताकदीनं या ठिकाणी बसवू शकत नाही, ते सरकार छत्रपतींचा चांगला पुतळा काय बसवणार? हजारो कोटी रुपये पाण्यात घातले. ज्यांनी ज्यांनी मालवणच्या कामामध्ये भ्रष्टाचार केला, पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, तहसीलदार असेल, जिल्हाधिकारी असेल किंवा सरकार असेल, हे सगळे या कामामध्ये दोषी आहेत. राष्ट्रपुरुष आहेत छत्रपती शिवाजी महाराज. राष्ट्रपुरुषाचा अवमान केल्याप्रकरणी सरसकट सगळ्यांवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. कारण जे खोट्या प्रेमापोटी हा सगळा चुकीचा कार्यक्रम करत असतील तर यांची नियत साफ नाही. संभाजी ब्रिगेड घडलेल्या घटनेचा अत्यंत तीव्र शब्दात निषेध करत आहे आणि तात्काळ सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे.